13 महिन्यात 20 मुली व महिला बेपत्ता, 20 पैकी 17 मुलींचा शोध लावण्यात केशोरी पोलिसांना यश. गोंदिया जिल्ह्याच्या दुर्गम भागातील शेवटच्या टोकावर असलेल्या केशोरी पोलीस स्टेशन हद्दीतील 13 महिन्यात एकूण 20 महिला व मुली बेपत्ता झाल्या होत्या. त्या बेपत्ता महिला व मुलींचा शोध घेण्यात पोलीस ठाणे केशोरी येथील पोलीस निरीक्षक श्री गणेश वनारे यांना यश आले असून फक्त 3 महिलांचा शोध घेणं बाकी आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी साहिल रामटेके यांच्याकडून.
तर सध्या आपण गोंदियाच्या केशोरी पोलीस स्टेशनमध्ये आहोत. आपल्यासोबत गणेश वनारे पोलीस निरीक्षक साहेब आपल्यासोबत आहेत. आपण आता त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की 1 जानेवारी 2024 ते जानेवारी 25 पर्यंत 16 ते 30 वयोगटातील किती महिला, किती मुली बेपत्ता होत्या, त्याच्यातून किती मुली आणि महिलांचा शोध लागला, या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय सांगणार आहात, आता ह्या एका वर्षामध्ये 16 ते 30 वयोगटातील किती म्हणजे किती मुली किंवा महिला म्हणा, किती लोक, किती महिला बेपत्ता होत्या आणि त्याच्यातून किती महिलांना शोध लागला?
केशोरी पोलीस स्टेशन हद्दीत जानेवारी 2024 पासून आज पावेतो एकूण 16 ते 20 वयोगटातील, 16 ते 30 वयोगटातील सुमारे 20 महिला ह्या महिला संदर्भात आपल्याकडे दाखल आहे. त्यापैकी 4 ज्या होती त्या 4 18च्या आतल्या मुली होत्या. चारही मुली आपल्याला मिळून आलेल्या आहेत <clears throat> आणि 14 महिला इतर मिळून आलेल्या आहेत 20 पैकी. तर आत्तापर्यंत आपल्याकडे मागच्या वर्षी या 2024मधल्या 2 महिला आणि या वर्षी जानेवारीच्या 2 महिला अशा 4 महिला मिळून यायच्या बाकी आहेत. त्यांचं जवळपास सर्व महिलांचं लोकेशन आपल्याला मिळालेलं आहे. लवकरच आपण त्यांना पोलीस स्टेशनला आणणार आहोत.
तरी परत काय सांगणार आहात, समजा एखादी महिला बेपत्ता होते तर आपण त्याच्यावर एक काय म्हणजे महत्वाचे म्हणजे असं आपण काम करू शकतो की जेणेकरून तिच्या लवकर शोध लागला पाहिजे? काय म्हणजे पोलिसांकडून अशी काय नेमकी भूमिका असेल?
आमचा प्रयत्न हाच राहतो का गेल्यानंतर लगेच त्या महिलेचा शोध घेऊन तिला परत आणून तिच्या नातेवाईकांच्या ताब्यात द्या. त्यासाठी आम्ही सर्व टेक्निकल गोष्टीची मदत घेऊन त्या महिलांचा शोध घेत असतो आणि लवकरात लवकर त्यांना त्यांच्या नातेवाईकाच्या ताब्यात परत आणून द्यायचा प्रयत्न करत असतो.
आता तुम्ही साहेब काय आवाहन कराल नेमकं, आता पोलीस स्टेशन अंतर्गत सर्वात जास्त सर्वाधिक कोणते प्रकरण चालू आहेत सध्या पोलीस स्टेशनला?
सध्याच्या परिस्थितीत म्हणजे मोठ्या प्रमाणात जे आहेत आपल्याकडे शेती संदर्भात किंवा जागेसंदर्भात इत्यादीच किरकोळ वाद आहेत. असे सिरियस ऑफेन्स आपल्याकडे फार कमी प्रमाणात रजिस्टर होतात.
तर काय आवाहन कराल, जे मुली किंवा महिला बेपत्ता होत असतात, तर तुम्ही बेपत्ता झालेले जे तक्रारदार येत असतात, तुम्ही त्यानंतर तुम्ही शोध घेता, तर अशा लोकांना तुम्ही काय आवाहन कराल आपल्या माध्यमातून?
जर समजा कोणी घरी जनरली रागातून घरून जाण्याचं प्रमाण जास्त आहे, घरात वाद झाला किंवा काही झाला तर रागाच्या भरात निघून जातात. तर आम्ही त्यांना आल्यानंतर त्यांना ब्रीफिंग करतो, घरच्यांना सुद्धा विनंती करतो की राग न रागावता ते व्यवस्थित समजून सांगावे, अशा पद्धती त्यांना आपण आवाहन करतो आणि पुन्हा अशा घटना होऊ नयेत म्हणून आपण त्यांना ब्रीफिंग करत असतो.
तर आपल्यासोबत गणेश वनारे साहेब होते, पोलीस निरीक्षक केशोरी.